तर नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare स्वागत करतो तुमचं एका खाद्यभ्रमंतीच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन खाद्यपदार्थांचे व्हिडिओ बनवून अपलोड करत असतो. तर आज आपण असेच खाद्यभ्रमंताच्या प्रवासामध्ये आज आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील वडज या गावामध्ये. म्हणजेच आपण आता सध्या आहो वडज धरण जे आहे, वडज धरणाच्या बॅकवॉटरला आता आपण आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो की आपण आता कोणत्या हॉटेलला आलेलो आहे ते. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे हॉटेल परस सारा धाबा, म्हणजेच सारा भाभींच्या धाब्यावरती. तर तुम्ही बघू शकताय की अँबियन्स कसा आहे, एकदम मोकळं ढाकळं पार्किंग आहे. आणि मित्रांनो, इथं पुढं एक 50 मीटरलाच धरण आहे, वडदचं धरण आहे. तिथून आपण फ्रेश मच्छी घेणार आहोत. स्वतः भाभींची इथं फ्रेश मच्छी भेटत असते. तर चला आता आपण बघूया हॉटेलचा अँबियन्स कसा आहे ते. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की हॉटेलचा परिसर कसा आहे, मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे. आणि इथं अशा छोट्या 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 हट्स पण केलेले आहेत, जेणे की फॅमिलीवाले जर आले तर त्यांना बसण्यासाठी छोट्या छोट्या मस्त हट्स बनवलेले आहेत. आणि भारतीय बैठक आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आता मी तुम्हाला एक हट दाखवतो. इथं भारतीय बैठक आहे, कुठे टेबल खुर्ची नाही, आपण सरळ मांडी घालून जेवायला बसू शकतो. एकदम मस्त हट्स. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही बघू शकता की कौलाच्या हट्स आहेत, म्हणजे एकदम टिपिकल आपण घराकडं गावाकडं जसं आपण जेवण करतो त्या पद्धतीत आपल्याला इथं जेवण भेटणार आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की इथं फ्रेश मच्छी आहे, जी की ह्याच धरणात म्हणजेच वडदच्याच धरणात पकडलेली असती. आता तुम्हाला इथे भेटणार आहे हलवा मच्छी, कटला मच्छी, रोहू मच्छी आणि पोपट मच्छी. तर आपण हलवा घेतलेला आहे मित्रांनो. आता हा कोणता आहे, हा कोणता मासा आहे? हा रोहू मासा आहे, पण आपण आपल्यासाठी हलवा मासा घेतलेला आहे आणि तो आपण पूर्णपणे फ्राय मध्ये घेणार आहे. आणि चिकन जे आणले त्याची पूर्ण भाजी बनवून घेणार आहे. तर इथं सगळ्यात महत्वाचं मच्छी एकदम फ्रेश मध्ये, इथं शेजारीच धरण असल्यामुळं दिवसभर मच्छी पकडतात आणि संध्याकाळी इथे फ्रीजला आणून ठेवतात, जेणेकरून दुसऱ्या दिवसाचं काम होईल पूर्ण. मस्त फ्रेश मध्ये मच्छी घेतली. आता मस्त मच्छी साफ करून याचं मस्त फ्राय बनवायला देणार आहे आम्ही. मंडळी, हॉटेलचा अँबियन्स इतका मस्त आहे ना, का एकदम असं नॅचरल अँबियन्स आहे. जास्त काय असं स्ट्रक्चर्स वगैरे बांधलेले नाही, एक साधं सिंपल किचन आहे. आणि त्यानंतर इथं मागं तुम्ही बघू शकता की सगळा मोकळा ढाकळा एरिया आहे. तुम्हाला जर वाटलं की ओपन स्पेस मध्ये जेवायला बसायचं तर तुम्ही ओपन स्पेस मध्ये पण बसू शकतात. एकदम भारी वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धरणाच्या बॅक वॉटरला आहे ना, त्यामुळे एकदम असं वातावरण एकदम थंड आहे, चिल्ड आहे एकदम. उन्हाळ्यात जर इथं आले कोणी जेवायला तर एकदम जबरदस्त असं वातावरण इथं राहणार आहे. एकदम भारी वाटू राहिलं, एकदम असं निसर्गात. बऱ्याच दिवसानंतर गावाकडं आपण असंच बसायचो जेवायला ओपन स्पेसमध्ये, पण आता हे शहरीकरणामुळं बाहेर जेवायला बसायला थोडासा प्रॉब्लेम आहे किंवा, पण इथे इतकं भारी वातावरण आहे ना या हॉटेलमध्ये, एकदम जबरदस्त.
तर मंडळी, आपण ताजी मच्छी घेतलेली आहे आणि मच्छी बनवायला दिली भाभींजवळ आणि त्याचबरोबर आपण अर्धा किलो चिकन पण आणलेलं होतं. जर मित्रांनो तुम्ही कोणी येणार असाल तर चिकन पण इथं भारी बनवलं जातं, एकदम भारी बनवतात हे चिकन. माझं स्वतःचा फर्स्ट टाइम आहे इथे यायचा. मी चिकन घेऊन आलेलो आहे. इथं मच्छी एकदम फ्रेश भेटती, कारण की जो धरणातला जो निलाव आहे तो स्वतः भाभी घेत असतात. म्हणजे ज्या काही धरणातून मच्छी पकडली जाते ती सगळी इथं विक्री होते यांच्याकडे आणि बाहेर पण ते एक्सपोर्ट करतात किंवा विक्री केली जाते. यांच्याकडे फ्रेश मच्छी भेटते. यांची स्पेशालिटी फक्त मच्छी आहे, पण आज मला थोडं चिकन पण खाऊशी वाटलं म्हणून मी चिकन पण घेऊन आलेलो आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता की इथं चुलीवरती त्यांचा जो स्पेशल मसाला आहे तो बनवायचं काम चालू आहे आणि त्यासाठी इथं खोबरं भाजायचं काम चालू आहे. इथं असं नाही की गॅस वापरला जातो, इथं 100% चुलीवरचीच भाकर मिळते. इथं एवढं खोबरं भाजून झालेलं आहे, कमीत कमी 4 ते 5 किलो खोबरं असणार आहे, ते भाजून भाजून झालेलं आहे आणि इथं 100% चुलीवरचीच आपल्याला बाजरीची भाकर मिळते. तर मंडळी, तुम्ही बघू शकता की आता आपली मच्छी मॅरिनेट करू राहिलेत ते. एकदम फ्रेश मच्छी आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि तिला आता मसाल्यांमध्ये मॅरिनेट करणार आहे. आणि इकडे गॅस चालू केलेला आहे. आपली मच्छी जी आहे ती एकदम कडक रोस्ट करून घेणार आहोत आपण. तर आता दादा आपल्याला दाखवतील की मच्छी कशी रोस्ट करतात ते. मंडळी, तुम्ही बघू शकता की आपली मच्छी रोस्ट करण्यासाठी आता सोडलेली आहे तेलामध्ये. मस्त कडक रोस्ट करून घेणार आहे आपण दादाकडनं. मित्रांनो, या हॉटेलचा अँबियन्सच इतका मस्त आहे ना का अगदी एकदम खतरनाक अँबियन्स, खतरनाक असा अँबियन्स आजपर्यंत कुठल्याच हॉटेलला पाहिलेला नाहीये. एकदम जबरदस्त नॅचरल अँबियन्स आहे नाही का. मस्त झाडं लावली, तुम्ही माझ्या मागं बघू शकता की आंब्याची झाड आहेत. तुम्हाला वाटलं ओपन स्पेसला बसायचं तर तुम्ही ओपन स्पेसला पण बसू शकता नाही का जेवण करण्यासाठी. एकदम जबरदस्त अँबियन्स आहे. मंडळी, अगदी इथे 50 मीटरलाच धरण आहे. आता मोबाईलमध्ये काय पाणी दिसू नाही राहिलेलं, पण अगदी हे बघा, मला माझ्या डोळ्यांनी इथं पाणी दिसतंय. अगदी 50 मीटरलाच धरण आहे. धरणामध्येच फ्रेश मच्छी पकडली जाते आणि इथं आणून स्टॉक केली जाते आणि दिवसभर ती मच्छी विक्री केली जाते. एकदम जबरदस्त अँबियन्स आहे हॉटेलचा. मस्त लाइटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे आहे इकडं किचन आहे छोटंसं आणि हा थोडा छोटासा हॉल बनवलेला आहे फॅमिलीवाल्यांना बसायला. तसे सेपरेट कॅबिन आहेतच, पण त्यांनी इथं मस्त हॉल पण बनवलेला आहे फॅमिलीवाल्यांना बसण्यासाठी. तुम्ही बघू शकता की आपली मच्छी रोस्ट एकदम कडक मध्ये रोस्ट झालेली आहे. तर दादा आता आपल्याला ती सर्व करून देणार आहे.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता की आपली मच्छी रोस्ट आलेली आहे. आता आपण यांची मच्छी रोस्ट ट्राय करूया. सारा भाभी यांच्या हॉटेलमध्ये आपण बसलेलो आहे आणि आता आपण यांच्या हॉटेलची स्पेशल, जी की इथली स्पेशालिटी आहे, बरेच लांबून लांबून लोक फक्त यांची मच्छी खाण्यासाठी येतात, कारण की इथं 100% फ्रेश मच्छी भेटली जाते. दिवसभर इथं धरणात शेजारीच धरण आहे, एक 50 मीटरला धरण आहे. दिवसभर धरणात मच्छी पकडली जाते आणि तीच मच्छी इथं आपल्याला रोस्ट करून दिली जाते. तर आता आपण मस्त सगळ्यात महत्त्वाचं लिंबू पिळून घेऊया आणि मच्छी ट्राय करूया. एकदम कडक रोस्ट झालेली आहे. आपण घेतोय पहिला घास. एकदम जबरदस्त रोस्ट केलेला आहे, अगदी कडक, एकदम भारी रोस्ट केलेला आहे, एकदम भारी. मसाले एकदम जबरदस्त वापरलेले आहेत. टेस्ट एकदम जबरदस्त आहे, अल्टिमेट टेस्ट आहे, अल्टिमेट डायरेक्ट नाही का. म्हणजे एवढी कडक मच्छी मी पहिल्यांदा खाऊ राहिलो. मला जास्त मच्छी आवडत नाही, पण माझे पप्पा मामा नेहमी इथे येत असतात. मामाचं घर जवळच आहे इथनं, अगदी 1-1.5 किलोमीटरला मामा राहतो. मामा आणि पप्पा नेहमी येत असतात, पण आज मी आलेलो आहे. जवळपास आपल्या 4-5 वेळेस यायचं ठरलं होतं, आलो नव्हतो, पण एकदम भारी मच्छी, इतकी जबरदस्त कडक केली ना, मला त्यांना फॉर्म्युला विचारावाच लागेल की कशी कडक केली ते. क्वालिटी एकदम नादखुळा. मित्रांनो, जे मसाले वापरलेले आहेत ना, एकदम भारी. मच्छी इतकी भारी लागते ना का माप नाही. आज थोडासा ऑड दिवस आहे म्हणून गर्दी नाही आहे, नाही तर इथं बसायला जागा नाही राहत. पार्किंग तुम्ही बघितलं मगाशी व्हिडिओमध्ये की पार्किंग किती मोठं आहे, ते पार्किंग फुल असते, अगदी गाडी लावायला सुद्धा जागा नाही राहत. मच्छी इतकी भारी ना, I have no words to tell की किती मस्त मच्छी, एकदम जबरदस्त.
मित्रांनो, या मच्छीची स्पेशालिटी ना, त्यांनी ही मच्छी एकदम बारीक बारीक कट केलेली नाही का, त्यामुळे ती इतकी भारी कडक झाली ना का माप नाही. आणि हे असं वातावरण जर असेल ना मित्रांनो, तर माझं तर मत आहे तुम्ही एकदा इथं 31 डिसेंबर एकदा साजरा करायला या. इथं इतकं जबरदस्त वातावरण आहे ना. माझ्याशी संपर्क करा, तुम्हाला जर नाही कॉन्टॅक्ट भेटला तर माझ्याशी संपर्क करा, मी तुमची इथे सगळ्यांची व्यवस्था करू शकतो. म्हणजे ते आहे ओळखीचेच आहे, मामाच्या ओळखीचे आहेत. 31ला इथे इतका जल्लोष करता येईल ना, मस्त इतकं भारी वातावरण आहे ना का नाद नाही डायरेक्ट. मित्रांनो, इथं आपण पापड पण मागवलाय. या हॉटेलची अजून एक स्पेशालिटी सांगायची ठरली तर मंडळी, इथं मच्छी तर फ्रेश भेटतेच आपल्याला, पण ती मच्छी जी आहे ती आपल्याला क्वांटिटीमध्ये घ्यावं लागते. कमीत कमी एक पीस, पूर्ण पीस घ्यावा लागतो मच्छीचा, पूर्ण जिवंत मच्छी घ्यावा लागते. अर्धा किलो किंवा पावशेर मच्छी इथं भेटत नाही, बनवून नाही दिली जात नाही. त्यामुळं पूर्ण एक पीस मच्छी घ्यायची, दोघा जणांना सफिशियंट होते. आता आम्ही जी मच्छी घेतली होती ती 1300 ग्रॅम भरली होती आणि ती कट करून जवळपास ती 1 किलोच्या आसपास मच्छी आपल्याला पडली होती. आणि आता आम्ही ती मच्छी खातोय, मस्त रोस्ट केली, एकदम जबरदस्त क्वालिटी. क्वालिटीच्या बाबतीत तडजोड नाही. घरचे मसाले, होममेड मसाले, इतकी भारी का नादखुळा. मित्रांनो, या जागेचा ॲड्रेस सांगायचा ठरला तर जो रोड जुन्नरवरनं वडजला जातो त्या रोडवरती थोडंसं पुढं आल्यानंतर एक डोंगर लागतो. रोडलाच अगदी पाटी लावलेली आहे भाभीचा धाबा, तिथून खाली यायचं, सारा भाभीचा धाबा, तिथून खाली यायचं, धरणाच्या अगदी बॅकवॉटरला हे हॉटेल आहे. एकदम जबरदस्त क्वालिटी हॉटेल सारा, एकदम भन्नाट क्वालिटी. मित्रांनो, इथं जी मच्छी बनवली जाते ती वन टाइम सगळी बनवली जाते, पण मी भाभींना रिक्वेस्ट केली की भाभी मला 2 लॉटमध्ये मच्छी द्या, म्हणजे अर्धी आत्ता आणि अर्धी थोड्या वेळाने. तर तुम्ही बघू शकता की आमची अर्धी मच्छी खाऊन झालेली, म्हणजे जवळपास 600 ग्रॅम, आमची 600 ग्रॅम ते अर्धा किलोच्या आसपास मच्छी आमची खाऊन झालेली आहे. आता दुसरा बॅच येऊ राहिली, म्हणजे दुसरा लॉट येऊ राहिला आपला मच्छीचा. एकदम जबरदस्त क्वालिटी, क्वालिटीच्या बाबतीत नाद नाही करायचा अशी मच्छी. माझंही स्वतःचं हॉटेल आहे, एकदम भन्नाट क्वालिटीची मच्छी इथं मी खाल्लेली आहे. बरेच दिवस झाले इच्छा होती की इथे यायचं मच्छी खायला, मच्छी खायला. मामाच्या घरी दर टायमाला यायचो, पण काही कारणास्तव यायला जमत नव्हतं इथे मच्छी खायला. पण आज आलो, आज आवर्जून मी मच्छी खायला आलो इथं. एकदम खतरनाक क्वालिटीची मच्छी, एकदम जबरदस्त.
मंडळी, आपला दुसरा अर्धा किलोचा लॉट आलेला आहे. एकदम गरमागरम, एकदम कडक, मागाच्या सारखाच एकदम जबरदस्त कडक लॉट आलेला आहे. तर आता मस्त लिंबू पिळूया. कोणते मसाले वापरत असतील काय माहीत नाही, पण जे काही मसाले वापरतात इतके जबरदस्त आहे ना, क्वालिटी इतकी जबरदस्त लागते ना मच्छीची. आणि लिंबू पिळ्यावरती तर तुम्हाला माहिती आहे ते नादच खुळा. एकदम जबरदस्त मच्छी. मंडळी, माझी सगळी मच्छी खाऊन झालेली आहे. आपण सगळी मच्छी जवळपास 1100 ग्रॅम मच्छी पडली होती, सगळी संपवली. मंडळी, इथलं वातावरण इतकं भारी ना का तुम्ही जर 31 डिसेंबरला जर आलात तर इथं इतका मस्त एन्जॉय करता येईल ना. मस्त गाणे लावून इथं आपण एन्जॉय करू शकतो. ओपन स्पेस आहे, त्यामुळं एकदम जबरदस्त एन्जॉय आपल्याला इथं करता येणार आहे. आपण 100% ट्राय करणार आहोत की 31ला आपल्याला इकडे यायला जमतंय की नाही, पण ट्राय करू. यायला जर जमलंच तर इथं मस्त एन्जॉय करणार आहोत आपण. एकदम जबरदस्त मच्छी, एकदम जबरदस्त क्वालिटी, एकदम भारी जेवण. हा आहे भाभीच्या हॉटेलचा स्टाफ. याचं नाव आहे अरुण, याचं नाव आहे आदित आणि याचं नाव आहे विपिन. तर मंडळी, हा जो आहे ना, हा सगळी मच्छी याच्या ताब्यात असते. पकडून पण हाच आणतो, साफ पण हाच करतो, कटिंग पण हाच करतो. सगळे जादू याचीच आहे. हाच मस्तपैकी मच्छी कटिंग करतो. एकदम जबरदस्त क्वालिटीची मच्छी आहे आणि मंडळी क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. तुम्ही एकदा आवर्जून या हॉटेलला भेट द्या आणि आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलला Durvesh Bhangare Vlogs या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपल्याला इंस्टाग्रामवरती Durvesh Bhangare जे आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे त्याच्यावरती फॉलो नक्कीच करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.